मोगरा, कागडा, जाई, जुई, टगर ह्या फुलांपासून सुंदर असा velicha gajra किंवा gathicha gajra कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार फ्रेंड्स, arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण arpana Mhatre चॅनलवरती बऱ्याच प्रकारचे गजरे, वेण्या, कंठ्या बघत आहोत. आज मी तुम्हाला सुंदर असा जुईच्या फुलांचा गाठीचा गजरा बनवायला शिकवणार आहे. ह्याला हाराचा गजरा किंवा गाठीचा गजरा असं म्हणतात आणि अतिशय झटपट होतो. तुम्हालाही लक्ष देऊन पाहिलं तर लगेच करायला जमेल. हा हाराचा गजरा किंवा गाठीचा गजरा हा बऱ्याच वेळा आपण सजावटीसाठी वापरतो, जसं की बारशामध्ये पाळण्याची सजावट करण्यासाठी, सत्यनारायणाच्या पूजेमध्ये मखर सजवण्यासाठी हा गजरा वापरला जातो. हा गजरा बरेच वेळा रेल्वे स्टेशनच्या बाहेर भैये लोक टोपलीमध्ये मीटरवरती विकताना दिसतात. आपण सुद्धा हा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर चला पाहूया हा गाठीचा गजरा किंवा हा हाराचा गजरा कसा बनवायचा. आज मी तुम्हाला सुंदर अशा जुईच्या कळ्यांचा हा गाठीचा गजरा दाखवते. तुम्ही ह्या कळ्यांऐवजी मोगरा, शायली, टगरी कोणत्याही कळ्या वापरू शकता. तसेच आपण ह्या कळ्यांबरोबर गुलाबाच्या पाकळ्या, अष्टरच्या पाकळ्या, रोजाच्या पाकळ्या सुद्धा कॉम्बिनेशनमध्ये घालू शकतो. तर आज मी तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या घालून हा गजरा करून दाखवणार आहे. गजरा बनवण्यासाठी मी गुलाबाच्या पाकळ्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि हा गजरा बनवण्यासाठी आपण कच्चं सूत वापरणार आहोत. आता तुम्हाला कच्चं सूत म्हणजे काय हे माहिती झालेलंच असेल, आधीचे सर्व व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिले असतील. हा गजरा बनवण्यासाठी आपल्याला सुताचं काहीही प्रिपरेशन करायचं नाहीये, डायरेक्ट सूत घ्यायचं आणि गजरा बनवायला सुरुवात करायचं. तर हे मी सुताचं बंडल तसंच ठेवलेलं आहे आणि सुताचं एक टोक मी हातात घेतलेलं आहे आणि एक दोन तीन इंच जागा सोडून मी इथे साधी सरगाठ बसवून घेणार आहे. गाठ मारायची नाहीये, फक्त राऊंड करून घ्यायचं आहे. जी आपण साधी गाठ मारतो तशीच आपल्याला ही गाठ करायची आहे, फक्त सुरुवातीलाच आपल्याला हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी गाठ बसवलेली आहे आणि हा राऊंड तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये दोन कळ्या घ्यायच्या आहेत, एक ह्या बाजूने ठेवायची आहे आणि एक ह्या बाजूने ठेवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि आपल्याला गाठ बसवून घ्यायची आहे. तर सरगाठीमध्ये अशा पद्धतीने पहिल्या दोन कळ्या बसवल्यानंतर पुढचा सगळा गजरा आपल्याला गाठीच्या गजऱ्याची जी सरगाठ आहे बोटाने बनवली जाते त्याच्याने विणायचा आहे. फक्त पहिल्या वेळेलाच आपण ही भक्कम गाठ मारणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला ती सरगाठ कशी बोटाने मारायची ते आधी दाखवते. तर सगळ्यात पहिले आपल्याला अशा पद्धतीने बोट पकडायचं आहे, म्हणजे जसं जसं आपण बंदूक लहानपणी खेळताना चालवायचं ना तसं.
आपल्या दोन बोटांच्या वरती आपल्याला सूत पकडायचं आहे आणि दोन्हीही बोटं आपल्या दिशेला असणार आहेत.
त्यानंतर आपण अशा पद्धतीने सूत फिरवायचं आहे की ती दोन्ही बोटं आपल्या विरुद्ध दिशेला होतील, म्हणजे समोरच्या दिशेला होतील.
आता बघा, आपला धागा आहे तो दोन बोटांभोवती फिरलेला आहे.
आता आपण दोन्हीही बोटं वेगळी करायची आहेत आणि त्यानंतर ही एक कळी आहे ती त्यातून अशा पद्धतीने फिरवायची आहे आणि अलगद असा आपल्याला हा धागा खेचायचा आहे. हे बघा, इथे ही गाठ बसलेली आहे. आता तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते. आता आपण पुढच्या दोन कळ्या ठेवणार आहोत, एक त्या बाजूनी आणि एक ह्या बाजूनी. अशा पद्धतीने आपण ही कळी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण खालच्या कळीला एक पीळ देणार आहोत. आता आपल्याला सरगाठ मारायची नाही, आता आपण पीळ देणार आणि गाठ बसवणार. त्यानंतर पुन्हा मी दोन बोटं घेतलेली आहेत, बोटांच्या वरून धागा घेतलेला आहे, म्हणजे बोटं धाग्याच्या खाली आहेत आणि बोटांची दिशा आपल्या बाजूने आहे. आता मी अशा पद्धतीने बोटं फिरवणार आहे की ती आपल्या विरुद्ध दिशेला म्हणजे समोरच्या दिशेला झालेली आहेत. आता ही दोन्ही बोटं वेगळी केल्यानंतर ह्या सुतामधून आपण ही कळी फिरवलेली आहे आणि अलगद हे सूत खेचलेलं आहे आणि आपला गाठीचा गजरा अशाच पद्धतीने आपण विणत जाणार आहोत. अशाच पद्धतीने मी थोडासा गजरा बनवून घेणार आहे आणि नंतर मध्ये मध्ये आपण गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहोत. तर मी थोडासा बनवून घेते. अगदी सराव केला की पटापट जमतात. थोडे दिवस तुम्हाला वेळ लागेल, नंतर हळूहळू तुम्हाला जमला की तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये एक मोठा गजरा तयार कराल. सुरुवातीला शिकताना तुम्ही कळ्या वापरा, म्हणजे तुम्हाला शिकायला सोपं जाईल. माझ्या ह्या जुईच्या कळ्या थोड्याशा फुललेल्या आहेत, पण तो फुलल्यानंतरच गजरा खूप सुंदर दिसतो. हे बघा, एवढा गजरा तयार झाल्यानंतर आता मी एक गुलाबाची पाकळी घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने गोल दुमडलेली आहे आणि ती एक ह्या बाजूने ठेवायची आणि दुसरी ह्या बाजूने ठेवायची आणि ज्या पद्धतीने आपण कळ्या विणल्या त्याच पद्धतीने ती सुद्धा विणायची आहे. गाठ खेचताना अगदी नाजूकपणे खेचायची आहे, म्हणजे कळ्या तुटणार नाही अशा पद्धतीने खेचायची आहे. आता पुन्हा मी थोड्याशा कळ्या विणणार आहे. मध्ये मध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या घालत जाणार आहे. फक्त ठराविक आणि सारख्या अंतरावरच त्या घालायच्या आहेत, म्हणजे त्या सुंदर दिसतात. अशा पद्धतीने छोटे हार बनवून सुद्धा तुम्ही देवाला सुद्धा घालू शकता, अगदी सुंदर दिसतात.
हे बघा, आता पुन्हा मी गुलाबाची पाकळी घालणार आहे. साधारण सारख्या अंतरावर घालत जायच्या, म्हणजे त्या सुंदर दिसतात. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अष्टरच्या पाकळ्यासुद्धा घालू शकता, तुम्ही रोजाच्या पाकळ्यासुद्धा घालू शकता. आता ह्याच पद्धतीने मी थोडासा गजरा बनवून घेते.
तर हा बघा, एक मी मोठा गजरा बनवलेला आहे. एक दीड फुटाचा हा गजरा झालेला आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या घातल्यामुळे तो अतिशय सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कितीही मोठा हा वेल वाढवू शकता.
तर आहे की नाही सुंदर हा गाठीचा गजरा किंवा हाराचा गजरा, आणि तितकाच सोपा आणि पटापट होणारा. तुम्ही अशा पद्धतीने हार बनवून सुद्धा देवाला घालू शकता. पूर्वीच्या काळी रेखा, जयाप्रदा, श्रीदेवी तुम्हाला माहिती आहे वेणी घालायचे केसांची आणि त्याच्यावरती झुपक्यानी हे गजरे घालायचे, तेच हे हाराचे गजरे. मोठे मोठे वेल करून तुम्ही हे अशा पद्धतीने रोल करून केसामध्ये माळू शकता. जे मेकअप आर्टिस्ट असतात, जे ब्राईड तयार करतात, ते अशा पद्धतीच्या गजऱ्यांचा सजावटीसाठी उपयोग करतात आणि छानपैकी आंबाड्याला वगैरे डेकोरेट करतात. तर हा गजरा तुम्ही नक्की शिका. आता अजून काही गजरे मी बनवले आहेत ते तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, मी वेगवेगळ्या प्रकारे हा गाठीचा गजरा किंवा हाराचा गजरा बनवलेला आहे. इथे मी रोजाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत पिवळ्या, इथे मी अष्टरच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यानंतर इथे मी प्लेन ठेवलेला आहे आणि हा आता आपण बनवलेला गुलाबाच्या पाकळ्या घालून केलेला गजरा. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हा हाराचा गजरा किंवा गाठीचा गजरा बनवू शकता. ह्याला वेलसुद्धा म्हणतात, कारण हे खूप आपल्याला हवे तितके आपण लांब बनवू शकतो. मोठे मोठे वेल बनवून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते सजावटीसाठी वापरले जातात.
आता हे गजरे बनवून झाल्यानंतर आपण मोठे मोठे हे वेल बनवल्यानंतर ते फ्रीजमध्ये कसे ठेवायचे, तर एखादं केळीचं असं पान घ्यायचं छोटंसं, ते असं दुमडून घ्यायचं आणि त्याच्या भोवती हे गजरे अलगद अशा पद्धतीने गुंडाळून त्याचा गुरा तयार करायचा, बंडल तयार करायचं. हे बघा, असे मोठे मोठे गजरे तुम्ही गुंडाळून फ्रीजमध्ये पिशवीमध्ये घालून ठेवू शकता. आपण विकत आणतो तेव्हा आपल्याला सुद्धा ते अशाच पद्धतीने गुंडाळून देतात. केळीच्या पानात गुंडाळून ठेवले किंवा डब्यात भरून ठेवले तर बरेच दिवस टिकतात आणि छान राहतात.
तर आज मी तुम्हाला शिकवलेला हा गाठीचा गजरा किंवा हाराचा गजरा किंवा वेलीचा गजरा तुम्हाला कसा वाटला हे तर तुम्ही मला कमेंट करून सांगणारच आहात, पण त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.